नमस्कार विद्यार्थी पालक मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे Vision Career Counseling. मी Yogeshwar Gutte, आपला एज्युकेशन आणि करिअर मेंटॉर. लवकरच M H T C E टीचा निकाल आता लागणार आहे. आन्सर की आलेले आहेत, आपण सर्वांनी आन्सर की बघितलेली आहे. जेव्हा केव्हा निकाल जवळ आलेला असतो तेव्हा निकालानंतर काय प्रोसेस असते, यावर्षी जेव्हा काही निकाल लागेल त्या निकालानंतर आपल्याला काय काय करायचं आहे, आपण ही डिटेल माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यावर्षी engineering करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण असणार आहे. पी सी बी ग्रुप असो, पी सी एम ग्रुप असो, दोन्ही ग्रुपच्या विद्यार्थ्यांनी पालकांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत काळजीपूर्वक पाहायचा आहे आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी पालकांपर्यंत शेअर करायचा आहे, जेणेकरून कुठलीही महत्त्वाची अपडेट त्यांच्याकडे मिस होणार नाही आहे. जसं की या व्हिडिओचं व्हिडिओचं टायटल आहे रिझल्ट लागणार आणि पुढील प्रक्रिया काय असणार आहे, म्हणजे आता पुढच्या येत्या आठ ते पंधरा दिवसामध्ये काय काय घडामोडी असणार आहेत, त्यात विद्यार्थ्यांनी काय गोष्टी करायच्यात, पालकांनी काय गोष्टी करायच्यात, ही सगळी डिटेल माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला वेळ न घालवता सुरुवात करूया आपल्या प्रेझेंटेशनला. ओके, तर हा एक प्रेझेंटेशन आहे जिथे आपण या प्रोसेसची पूर्ण एक्सप्लेनेशन मी या प्रेझेंटेशनमध्ये आपल्याला करणार आहे. सगळ्यात पहिल्यांदा निकाल जो लागतो, आता आपण निकालाच्या आधी काय केलेलं आहे, आपण मार्क्स अंदाजे काढलेले आहेत, तर त्या अंदाजे मार्क्सवरनं आता पर्सेंटाईल आपले येतील. पर्सेंटाईलबद्दल खूप जण काही ना काही अंदाज बांधतात. अंदाजे आपण सांगू शकतो की नाईन्टीच्या पुढे मार्क्स असेल तर नाईन्टी पर्सेंटाईल येतील, हंड्रेडच्या पुढे मार्क्स असेल तर नाईन्टी टू पर्सेंटाईल येतील, एकशे दहाच्या पुढे असेल तर ninety four to ninety five येतील, एकशे वीसच्या पुढे नाईन्टी सिक्स येऊ शकतात, एकशे पन्नासच्या पुढे ninety seven to ninety nine पर्यंत पर्सेंटाईल येऊ शकतात. मार्क्सवरनं पर्सेंटाईल ॲक्युरेट काढता येत नाहीत, पण पर्सेंटाईलवरनं रँक ॲक्युरेट काढता येतो आणि ते रँकवरनं कट ऑफ देखील खूप छान प्रकारे आपल्याला बघता येतात. ही पुढची सगळी प्रोसेस नेमकी कशी असणार आहे, पालकांनी विद्यार्थ्यांनी याच्यात काय करायचं आहे हे सगळं आपण पाहणार आहोत. तर चला सगळ्यात पहिल्यांदा आपण बघूया की सगळ्यात पहिल्यांदा आपण सुरुवात कशी करावी, या प्रोसेसला सुरुवात कशी करायची आहे. जेव्हा निकाल लागणार आहे, निकाल लागल्यानंतर पहिलं काम आपलं काय असणार आहे, नो your percentile. तुम्हाला तुमचं पर्सेंटाईल आधी माहिती करून घ्यायचं आहे. निकालामध्ये सगळ्यात शेवटी तुमचं पर्सेंटाईल येणार आहे, ते तुम्ही माहिती करून घ्यायचं आहे. पर्सेंटाईल आल्यानंतर काय करायचं आहे, तुम्हाला त्या पर्सेंटाईलवरनं तुमचा रँक प्रिडिक्ट करायचा आहे. आता रँक कसा नेमका प्रिडिक्ट करतात बघा, त्यासाठी आपल्या बुकमध्ये आपल्या ॲडमिशन प्रोसेस एक हँडबुक असतं, त्या हँडबुकमध्ये खूप छान टेबल दिलेलं आहे. आपल्याकडे ॲक्च्युली वीसपासूनचं ॲनालिसिस आहे, पण तेवढं न करता आपण तेवीस चोवीसचं ॲनालिसिस करू शकतो आणि त्या ॲनालिसिसवरनं आपल्याला पर्सेंटाईलवरनं काय रँक येतो हे प्रिडिक्ट करता येतं. खूप प्रिसाइजली, आता एक्झॅक्ट नाही करणार पण आपल्याला प्रिडिक्ट करता येतं. त्या पर्सेंटाईलवरून रँक काढायचा एक फॉर्म्युला देखील असतो, पण आपण लास्ट प्रिव्हियस इयर डेटावरनं देखील आपण काढू शकतो. फॉर्म्युला वापरून काय होतं, फॉर्म्युलामध्ये आपल्याला किती मुलांनी एक्झाम दिली एवढं एवढ्या मुलांना आपल्याला इन्क्लूड करावं लागतं. त्या त्याच्यामध्ये काय असतं, खूप मुलं counseling मध्ये भाग घेत नाहीत, त्याच्यामुळे फॉर्म्युल्यावरनं ॲक्युरेट कळत नाही, पण लास्ट इयर डेटाचा ॲनालिसिस केला तर ॲक्युरेटली तुम्हाला रँक कळतो, रँकवरनं कट ऑफ कळतो. ओके, म्हणजे पहिल्यांदा तुम्हाला पर्सेंटाईल माहिती करून घ्यायचं आहे, पर्सेंटाईलवरनं तुमचा रँक प्रिडिक्ट करायचा आहे, रँकवरनं कट ऑफ तुम्हाला पाहायचा आहे. कट ऑफ पाहिल्यानंतर काय करायचं आहे, सगळ्यात पहिलं महत्त्वाचं म्हणजे सगळ्या तुम्हाला डॉक्युमेंटची यादी बनवायची. डॉक्युमेंट्स काय काय लागणार आहे त्याचा व्हिडिओ एक वेगळा असणार आहे, तो व्हिडिओ तुम्हाला लवकरच आपल्या या प्लेलिस्टमध्ये सापडेल. engineering आणि मेडिकल दोन्ही ॲडमिशन प्रोसेससाठी काय काय डॉक्युमेंट लागणार आहेत, डॉक्युमेंट सगळे आपण तयार करून ठेवायचे, जसं की नॅशनॅलिटी, डोमासाईल, दहावीची सनद, आधार कार्ड, हे सगळं तुम्ही तयार करून ठेवायचे. Caste validity, non criminal, income certificate सगळं तुम्हाला प्रिपेअर करून ठेवायचे. त्यानंतर counseling च्या डेट्स, जसं निकाल लागतो त्याच्या एक ते दोन दिवसामध्ये शेड्यूल येतो. शेड्यूल म्हणजे नोंदणी कशी असणार आहे, नोंदणीच्या पुढे काय टप्पा असणार आहे, त्याच्या पुढे काय टप्पा असणार आहे, याचा शेड्यूल येतो. त्याचा ओव्हरऑल फ्लो असतो, तो फ्लो देखील आपण इथे पाहणार आहोत. तुम्हाला डेट्स माहिती करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर counseling ची प्रोसेस, आता डेट्स तर कळाल्या, पण प्रोसेसमध्ये काय काय टप्पे आहेत, काय काय भाग आहेत हे देखील आपल्याला माहिती करून घ्यायचे आहेत. आणि ह्या पूर्ण याच्यामध्ये मिस्टेक्स अवॉइड करतात, कुठे कुठे मुलं चुका करतात, डॉक्युमेंट्स त्यांना माहिती नसतात, डेट्स माहिती नसतात, त्या चुका तुम्ही करायच्या नाहीत, मिस्टेक अवॉइड करायच्यात. आणि आपल्याला या प्रकारे आपली engineering ची ॲडमिशन प्रोसेस, ज्याच्यामध्ये पर्सेंटाईल, त्याच्यावरून रँक काढायचा, कट ऑफ चेक करायचे, डॉक्युमेंट प्रिपेअर करायचे, डेट्स माहिती पाहिजेत, प्रोसेस माहिती पाहिजे आणि चुका करायच्या नाही आहेत. या प्रकारे आपण सुरुवात करू शकतो. ओके, त्यामध्ये आता आपल्याला ह्या सगळी माहिती आपल्याला कुठं मिळणार की ॲडमिशनची प्रोसेस काय आहे, यासाठी तुम्हाला आपले रिसोर्सेस यूज करायचे. त्यात सगळ्यात पहिला रिसोर्स म्हणजे आपलं ॲडमिशन प्रोसेस हँडबुक. मी या व्हिडिओमध्ये हँडबुकबद्दल माहिती देणारच आहे, पण आपलं ॲडमिशन प्रोसेस हँडबुक जे आहे हा एक खूप महत्त्वाचा इम्पॉर्टंट रिसोर्स आहे, जेणेकरून तुम्हाला तुमची ॲडमिशन प्रोसेस पूर्णपणे पार पाडण्यामध्ये ते हँडबुक खूप मदत करतं. एका मेंटरसारखं ते बुक जरी असेल तरी ते एका मेंटरसारखं तुम्हाला गाईड करतं. सोबतच आपले टेलिग्राम चॅनल, आपले यूट्यूबची प्लेलिस्ट, आपले व्हॉट्सअपचे ग्रुप्स आणि आपल्या स्टेटसवरती जे काही अपडेट पडतात त्या सगळ्या अपडेट्स तुम्हाला वेळोवेळी ॲडमिशन प्रोसेसमध्ये गाईड करणार आहेत. तेव्हा ह्या रिसोर्सेस, ह्या चारही पाचही रिसोर्सेसवर तुम्ही अवेलेबल असणं गरजेचं आहे. ह्यातल्या सगळ्या अपडेट्स तुम्हाला वेळोवेळी, काही प्रोसेसमध्ये स्लाईड चेंज झाला तर आपण इमिडिएटली त्याचा व्हिडिओ बनवतो, आपल्या टेलिग्रामवर टाकतो, व्हॉट्सअपला टाकतो, स्टेटसला टाकतो. ते सगळे चेंजेस तुम्ही जे स्पॉन्टेनियस जे अपडेट असतात त्या सगळ्या तुम्हाला इथे मिळतात. आणि ज्या टिपिकल ज्या एकदम मेथड जी आहे स्टँडर्ड ती सगळी आपल्या पुस्तकामध्ये आहे. ओके, चला आता आपण बघूया यावर्षी ॲडमिशन प्रोसेसचा फ्लो नेमका कसा असणार आहे. खूप महत्त्वाचा टप्पा आहे. I think सगळ्या गोष्टी तुम्हाला विजिबल असणार आहेत, नसेल तर मी थोडंसं अजून याला झूम करायचा प्रयत्न करतो. ओके, नसेल मी तुम्हाला वाचून दाखवतो. I think clearly visible आहे. बघा ॲडमिशन प्रोसेसचा फ्लो नेमका कसा असणार आहे आपण इथे बघूया. सगळ्यात पहिल्यांदा इथे सीईटीचा निकाल आता लागतो, लवकर सीईटीचा निकाल लागणार आहे. ओके, त्यानंतर ॲडमिशन नोंदणी सुरू होते. आता काय होतं, टाइम टेबल येतो, टाइम टेबलनुसार रजिस्ट्रेशन चालू होतात. म्हणजे जे काही महाराष्ट्रातले मुलं ज्यांनी P C M P C B C E T दिलेली आहे ते engineering साठी नोंदणी करायला चालू करतात. त्यामुळे नोंदणी करायची असते म्हणजे आपली पूर्ण माहिती भरायची असते आणि डॉक्युमेंट अपलोड करायचे असतात. नोंदणी कशी करायची, माहिती कशी भरायची याचा डिटेल व्हिडिओ आपण पब्लिश करतो. काही करायचे नसते, एक दोन दिवस थांबायचं, त्यानंतर आपलं रजिस्ट्रेशन करायचं.
रजिस्ट्रेशन नंतर तुम्हाला तुमचं व्हेरिफिकेशन, म्हणजे तुम्ही माहिती आता भरलेली आहे, तुम्ही फॉर्ममध्ये नव्याने माहिती भरू शकता. खूप जण सीईटीच्या फॉर्ममध्ये कॅटेगरी चुकली होती, काहीतरी चुकलं होतं, रजिस्ट्रेशनमध्ये सगळं फ्रेश रजिस्ट्रेशन आहे, सगळी माहिती नव्याने भरावं लागते आणि तुम्ही ती माहिती जी भरलेली आहे त्यासाठी जे कागद तुम्हाला द्यावे लागतात त्यासाठी तुम्हाला त्या, त्या डॉक्युमेंटचं व्हेरिफिकेशन करणं गरजेचं आहे. सगळ्यात पहिल्यांदा रजिस्ट्रेशन, डॉक्युमेंट अपलोड आणि मग व्हेरिफिकेशन. व्हेरिफिकेशन दोन प्रकारे असतं, फिजिकल आणि ई स्क्रुटिनी. तुम्ही दोन्हीपैकी कुठलीही मेथड निवडू शकतात. फिजिकलमध्ये तुम्हाला जवळच्या फॅसिलिटेशन सेंटरजवळ जाऊन तुमचे डॉक्युमेंट दाखवून आणायचे असतात आणि फॉर्म व्हेरीफाय करायचा असतो. ई व्हेरिफिकेशनमध्ये तुम्ही अपलोड केलेले डॉक्युमेंट एक online F C centre check करतं, त्यांना जर ते ऑथेंटिक वाटलं तर ते त्याला अप्रूव्ह करतं. काही मिस्टेक असेल ते सांगतात, असेल तर ते आपल्याला नोटिफाय केलं जातं, एस एम एस येतो, लॉग इनमध्ये दिसतं, ती दुरुस्ती आपण करायची असते. फॉर एक्झाम्पल डॉक्युमेंट चुकीचा अपलोड झाला आहे, एक्सपायर्ड डॉक्युमेंट अपलोड झाला आहे, काही जरी झालं असेल तर ते रेक्टिफाय करावं लागतं. आणि त्यानंतर तुम्हाला पुढे जो असतो तो करेक्शन आणि क्वेरी सॉल्विंग तुमच्या ॲप्लिकेशनमध्ये, म्हणजे तुम्ही आता नोंदणी केली, डॉक्युमेंट व्हेरीफाय पण गेले, तरी देखील तुम्हाला काहीतरी एखादी मिस्टेक सापडली असेल तर त्यासाठी एक दोन तीन दिवसाचा वेळ दिला असतो की तुम्ही त्या ॲप्लिकेशनमध्ये करेक्शन तुम्ही करू शकतात. त्यानंतर जे लागतं ते म्हणजे प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट. म्हणजे यावर्षी महाराष्ट्रात जे काही मुलं engineering करणार असतील पी सी एम किंवा पी सी बी ग्रुपमधनं, त्या नोंदणी केलेल्या मुलांची प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट लागते. प्रोव्हिजनल मेरिट लिस्टमध्ये जर काही फॉल्ट असेल तेव्हा पण तुम्ही ऑब्जेक्शन रेज करू शकता, त्यामध्ये दुरुस्त करू शकता. त्यानंतर पुढची लागते ती म्हणजे final merit list. I think तुम्हाला विजिबल जरी नसेल तरी पण मी हे वाचून दाखवतोय. फायनल मेरिट लिस्ट आपली लागते. फायनल मेरिट लिस्ट नंतर काय होतं, जे काही यावर्षी महाराष्ट्रातल्या सीट्स असणार आहेत, सगळ्या सगळ्या engineering कॉलेजेसमधल्या सीट्स असणार आहेत, त्या सीटचं सीट मॅट्रिक्स पब्लिश करण्यात येतं. बघा आपण सुरुवात प्रेझेंटेशन जी केली की डेट्स माहिती करायच्यात वगैरे वगैरे, आपण आता ॲडमिशन प्रोसेसचा फ्लो माहिती करून घेतोय. ओके, त्यामध्ये आपण आलो कॅप आपल्याला सीट मॅट्रिक्स आपल्याला जाहीर करण्यात येतं की कुठल्या कॉलेजमध्ये किती जागा आहेत, कुठल्या कॉलेजमध्ये नवीन ब्रांच आहेत, कुठले नवीन कॉलेजेस आहेत, कुठले कॉलेज नवीन ॲटोनॉमस झालेले आहेत, ही सगळी माहिती तुम्हाला कुठे मिळते, सीट मॅट्रिक्समध्ये तुम्हाला ती मिळते. तिथे तुम्ही एक्झॅक्ट बघू शकता की किती कॉलेजमध्ये कुठे जागा, किती सीट्स आहेत, काय मागच्या वर्षी किती होते, यावर्षी किती वाढल्या, सगळं तुम्हाला सीट मॅट्रिक्समध्ये बघायला मिळतं. त्यानंतर तीन दिवसाची विंडो मिळते, ती म्हणजे तुमची तुमच्या कॅप राऊंड वनची ऑप्शन फॉर्म भरायची. ऑप्शन फॉर्म कसा भरायचा, कुठल्या मुलांना काय मिळणार, हे सगळं आपण वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण फ्लो आपण सध्या इथे पहिलं इथं की ऑप्शन फॉर्म भरायचा असतो, त्यानंतर तीन दिवस ऑप्शन फॉर्म भरायची विंडो मिळते, त्यानंतर एक ते दोन दिवसामध्ये तुमची पहिली यादी लागते. यादी लागली की काय, यादी लागली की तुम्हाला तुमच्या लॉग इनमध्ये तुम्हाला जर कॉलेज अलॉट झालं असेल तर ते कॉलेज दिसतं. कॉलेज दिसलं की त्यानंतर काय असतं बघा, इथं आपण सगळं माहिती भरली, व्हेरीफाय केलं, तरी देखील अजून एक टप्पा असतो सेल्फ व्हेरिफिकेशनचा. म्हणजे आतापर्यंत आपण माहिती एफ सी सेंटरकडनं व्हेरीफाय केली फिजिकल किंवा ई पद्धतीने, पण परत एकदा आपली माहिती आपल्याला व्हेरीफाय करायची असते, तर ती सेल्फ माहिती व्हेरीफाय करायची आणि सीट ॲक्सेप्ट करायची. सीट ॲक्सेप्ट करताना दोन असतात, फ्रीज आणि बेट not freeze, म्हणजे फ्रीज आणि बेटरमेंट. हे एक ऑप्शन्स काय असणार आहेत हे आपण पुढे बघूयात, हे म्हणजे पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणारच आहोत. पण सीट आपल्याला ॲक्सेप्ट करायचे. जर आपण फ्रीज केलं तर आपल्याला इमिडिएटली दोन ते चार दिवसामध्ये कॉलेजमध्ये जावं लागतं. जर आपण बेटरमेंट केलं तर आपण पुढच्या राऊंडमध्ये जाऊ शकतो. मेजॉरिटी मुलांना आपण बेटरमेंट करायला सांगतो आणि ते पुढे जातात.
बेटरमेंट काय, फ्रीज काय, कुठला काय फायदा, कशाचा काय तोटा, कुठल्या ऑप्शनला फ्रीज होतं, ऑटो फ्रीज होतं, हे सगळं आपण नंतर पाहू. पण फ्लो तुम्ही आज बघून घ्या. आपण फ्री चूज फ्रीज चूज करायचं किंवा बेटरमेंट करायचं आहे, त्यानंतर आपण पुढच्या राऊंडला जाऊ शकतो. फ्रीज केलं तर आपण कॉलेजला पुढच्या राऊंडला नाही जाऊ शकत, पण बेटरमेंट केलं तर आपण नेक्स्ट राऊंडला जातो. परत काय होतं, राऊंड टूची सीट मॅट्रिक्स, राऊंड वन नंतर राऊंड टूमध्ये किती सीट शिल्लक आहेत ते आपल्याला दिसतं. परत राऊंड टूचं ऑप्शन फॉर्म, राऊंड टूचे अलॉटमेंट, राऊंड टूला सीट लागलं की परत फ्रीज किंवा बेटरमेंट. आता पहिल्यांदा आम्ही बेटरमेंट केलं, पण दुसऱ्या राऊंडमध्ये जर पाहिजे ते कॉलेज मिळालं आपण फ्रीज करू शकतो, एल्स आपण पुढे जाऊ शकतो. मग परत थर्ड राऊंडचं सीट मॅट्रिक्स येतं, थर्ड राऊंडचं तुम्ही ऑप्शन फॉर्म भरू शकता, थर्ड राऊंडची सीट अलॉटमेंट होते. आता बघा थर्ड राऊंड आयडियली, आता ही अजून प्रोसेस यावर्षी जी आलेली नाही आहे, ह्याचे रूल्स आता आलेले नाही आहेत, तीन राऊंड होणार का चार राऊंड होणार, जेवढे काही राऊंड होतील प्रोसेस हीच असणार आहे, राऊंड फक्त एखादा वाढू शकतो. यामध्ये जनरली पहिलं ऑप्शन जर आपल्याला लागलं तर ते मॅन्डेटरी असतं. यावर्षी त्यात काही चेंजेस झाले तर आपण बघूयात, पण आयडियली तसं काही नाही. जनरली पहिला ऑप्शन लागला तर तो मॅन्डेटरी असतो. जर प्रक्रियेमध्ये काही चेंजेस आले तर ते आपण तुम्हाला वेळोवेळी कळू, पण आयडियली तर प्रोसेस अशी असते की कधी काय असेल ना तुम्हाला सीट मॅट्रिक्स येतं, ऑप्शन भरायचे, अलर्ट झालं, ॲक्सेप्ट करायचं, पुढच्या राऊंडला जायचं, ॲक्सेप्ट करायचं, पुढच्या राऊंडला जायचं, फ्रीज केलं तिथंच थांबायचं. तसं आपण थर्ड राऊंडपर्यंत जायचं. त्यानंतर बघा जर हा थर्ड राऊंड फायनल असेल तर तुम्हाला तिथे फ्रीज करून सीट ॲक्सेप्ट करावं लागतं आणि त्यानंतर फिजिकली कॉलेजला रिपोर्ट करावं लागतं. बघा इतक्या वेळेमध्ये तुम्ही कॉलेजला कुठेच गेलेला नाही आहेत, सगळी प्रोसेस तुम्ही ऑनलाईन करायची आहे, counseling सेंटरद्वारे किंवा स्वतः ही प्रोसेस तुम्हाला करायची आहे. तुम्ही इन्स्टिट्यूटला अलर्ट केलं, त्यानंतर जे काही तीन राऊंड किंवा चार राऊंड होतात त्या चारही राऊंडमधून पण काही सीट शिल्लक राहतात, त्या सीट जाहीर केल्या जातात. त्यानंतर त्या जाहीर केलेल्या सीटसाठी तीन ते चार किंवा पाच दिवसाचा सात दिवसाचा इन्स्टिट्यूट लेवल राऊंड कंडक्ट करण्यात येतो. इन्स्टिट्यूट लेवल राऊंड म्हणजे स्पॉट राऊंड. स्पॉट राऊंडमध्ये तुम्ही एक्झिस्टिंग कॉलेज जे तुम्हाला लागलेले आहे तिथं ॲडमिशन घेऊन इतर कॉलेजमध्ये आपण प्रयत्न करू शकतो, पण ते प्रत्यक्ष जाऊन करावे लागतात. ही जी प्रोसेस ऑनलाईन केली अशीच प्रोसेस फिजिकल तुम्हाला करावी लागते. त्यानंतर ज्या काही सात दिवसामध्ये तुम्हाला सपोज एक कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतलं आणि दुसऱ्या कॉलेजमध्ये भेटलं, तर भेटल्यानंतर एक्झिस्टिंग सोडायचं, त्या कॉलेजमध्ये जायचं, ॲडमिशन घ्यायचं आणि तिथे रिपोर्ट करायचं. म्हणजे कॅपमध्ये जिथे रिपोर्ट केलं आहे तिथे रिपोर्टनंतर जर तुम्हाला स्पॉटमध्ये चांगलं कॉलेज मिळालं तर तिथे रिपोर्ट करायचं. स्पॉट सगळ्यात शेवटी असतो आणि त्यानंतर सगळ्यात शेवटी तुमचे म्हणजे स्पॉट राऊंड जर शेवटी संपला तर तुमची प्रोसेस इथं संपते. या प्रकारचा फ्लो ॲडमिशन प्रोसेसचा असतो. बघा आपण डेट्स वगैरे बघायच्यात, पण फ्लो असा असणार आहे. राऊंड तीन होतील, चार होतील, काय होतील ते होतील, पण फ्लो नेमका फ्लो नेहमी असाच असणार आहे. आता आपण आता जे मेन बघितलं की कट ऑफ नेमके कसे बघायचे, कॉलेजच्या याद्या कशा बनवायच्या, काय लॉजिक लावायचे, ह्याची सगळी माहिती कुठे आहे, ब्रांचेसबद्दल कुठल्या कॉलेजमध्ये कुठली ब्रांच घ्यायची ह्याची माहिती कुठे आहे, ही सगळी माहिती जी आहे ती आपल्या engineering च्या या वर्षीच्या ॲडमिशन प्रोसेस हँडबुकमध्ये आहे. हे आपल्या हँडबुकचं कव्हर पेज आहे. ओके, दोन हजार पंचवीसचं हँडबुक आहे, यामध्ये दोन हजार चोवीसचे सगळे कट ऑफ्स जोसासहित आपण दिलेले आहेत. म्हणजे ज्यांना जेईमध्ये चांगले मार्क्स आले ते J I I T, N I T, triple I T, G F T आयचे कट ऑफ बघू शकतात. ज्यांना सी ई टीमध्ये चांगले मार्क्स आले ते सगळे महाराष्ट्राचे कट ऑफ बघू शकतात. खूप युनिक बुक आहे. त्यामध्ये आता आपण बघूयात बुकमध्ये आपल्याला काय काय दिलेलं आहे. सगळ्यात पहिल्यांदा बुकमध्ये ॲडमिशन प्रोसेसबद्दलची पूर्ण माहिती दिलेली आहे. लास्ट दोन वर्षाचे Percentile versus rank analysis आपल्याकडे चार वर्षापासून अवेलेबल आहे, ते आपण ग्रुपवरती टाकू, पण पुस्तकामध्ये आपण तेवीस आणि चोवीस ॲनालिसिस दिलेले आहे, ज्यामध्ये आपल्याला पर्सेंटाईलवरून रँक प्रिडिक्ट करता येतो. सोबत आपण पूर्ण ऑटोनॉमस कॉलेजचे कट ऑफ्स, पुण्यातल्या सगळ्या कॉलेजेसचे कट ऑफ, मुंबईच्या कॉलेजेसचे काही सिलेक्टिव्ह कॉलेजचे कट ऑफ आणि पुणे, मुंबई आणि ऑटोनॉमस सोडून जे काही अजून चांगले कॉलेजेस आपल्याला वाटतात त्या कॉलेजेसचे कट ऑफ आपण आपल्या पुस्तकात दिलेले आहेत. ह्या व्यतिरिक्त काही कॉलेजचे कट ऑफ असतील त्याच्या पी डी एफ ज्या गव्हर्नमेंट पब्लिश करतं त्या आपण आपल्या टेलिग्राम आणि व्हॉट्सअप ग्रुपवरती टाकू, पण पुस्तकात आपण एवढी माहिती दिलेली आहे. सोबतच आपण कॉलेजच्या ब्रांचेस, ब्रांचेसमध्ये काय असतं ह्या सगळी माहिती आपण या पुस्तकात दिलेली आहे. तर हे पुस्तक जे आहे हे पूर्ण ॲडमिशन प्रोसेसमध्ये तुमच्यासाठी महत्त्वाचं असणार आहे. हे पुस्तक तुम्ही कसं ऑर्डर करायचे, कसं मिळवायचे ह्याची माहिती आपण पुढे घेऊया. ओके, पण त्याआधी आपण हे बघूया की ते जे ॲनालिसिस मी तुम्हाला सांगितलं होतं की नेमका रँक कसा बघायचा, हे पी हे पेज तुम्हाला क्लिअरली दिसतं, याला मी हवं तर अजून झूम करतो. तर आपला रँक नेमका कसा बघायचा, तर हे त्यासाठीचा दोन स्टेप मी तुम्हाला दाखवतोय. ओके, इथे बघा, सपोज आपल्यापैकी कोणीतरी आहे, सपोज की त्याला चौऱ्याण्णव पर्सेंटाईल मार्क्स आले, इथे चौऱ्याण्णव आपण इथे बघूयात. ॲक्च्युली हे पेज आडवं आहे, पण मी तुम्हाला त्यातला काही पोर्शन दाखवतोय तुम्हाला मला अंदाज येण्यासाठी. इथे बघा, आपण थोडंसं अजून झूम करूयात. आपण इथे बघूयात की नाईंटी फोर पर्सेंटाईल एखाद्या विद्यार्थ्याला निकालात दिसले, त्या विद्यार्थ्यांनी काय करायचे. ओके, तिकडे पलीकडे आपल्याला अजून वेगळे दिसतात, हे उभे कॉलम असे आहेत, उभ्या कॉलममध्ये सगळी माहिती दिलेली. आपण जर नाईंटी फोरचं बघूया, नाईंटी फोरचा जो मुलगा होता त्याला दोन हजार तेवीसमध्ये, आपण हे दोन हजार तेवीसचं बघतोय पहिल्यांदा, म्हणजे दोन वर्ष आधी त्या मुलाला पंधरा हजार रँक त्यांचा त्या वर्षी आलेला. नाईंटी फोर पर्सेंटेज जो मुलगा होता त्याचा पंधरा हजार एस एम एल त्याचा आला होता. ओके, म्हणजे पंधरा हजारच्या आसपास त्याचा आला होता. आपण आता चोवीसची फाईल बघूया, ही तेवीसची फाईल होती, आपण आता चोवीसची फाईल बघूया की चोवीसच्या फाईलमध्ये आपण जर बघायला गेलो तर नाईंटी फोर पर्सेंटाईल, मी इथे थोडंसं परत झूम करून दाखवतो, चोवीसला नाईंटी फोर पर्सेंटाईल जो मुलगा आहे त्याला अठरा हजार रँक आलेला आहे. म्हणजे बघा एका वर्षामध्ये तीन हजार मुलांची त्याच्यामध्ये वाढ झालेली आहे. ओके, आपण यावर्षी पण असंच प्रेडिक्ट करायचं की यावर्षी पण अजून तशीच वाढ होणार आहे. म्हणजे नाईंटी ट्वेंटी दोन हजार तेवीसमध्ये पंधरा हजार रँक आला होता, चोवीसमध्ये अठरा हजार आला, तर आता पंचवीसमध्ये काय असेल त्याच्यामध्ये तीन हजार ॲड करायचे, म्हणजे आपला रँक एकवीस हजार असणार आहे. असं पकडून आपण म्हणजे नाईंटी फोरवाला जो मुलगा आहे त्याला यावर्षी अप्रॉक्सिमेटली त्याला एकवीस हजार रँक असेल असा एक अंदाज आपण लावू शकतो. एक्झॅक्ट रँक तर प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट आल्यासच कळतो, पण आपण अंदाज लावून आता इथून पुढे कट ऑफ बघू शकतो. आता पुढे कट ऑफ कसे बघायचे, आपलं जे पुस्तक आहे त्याच्यामध्ये कॉलेज वाईज कट ऑफ कसे दिलेत आपण बघूया. आता इथे आपण एका ॲटोनॉमस कॉलेज दिलेलं आहे, ॲटोनॉमसचे कट ऑफ कसे बघायचे. आता इथे बघा आपण काय बघितलं, आपण एका मुलाचं चौऱ्याण्णववाल्याच्याच मुलाचं उदाहरण बघूया आपण की त्याचं पंधरा हजार तेवीसला होतं, चोवीसला अठरा हजार, पंचवीसला त्याचं एकवीस हजार असणार आहे. तर आता काय करायचं आहे की इथं जे टेबल आहेत, हा जेईचा कॉलम सोडून हे जे टेबल आहे ह्या टेबलमध्ये तुम्ही तुमचा रँक बघायचा आहे. ठीक आहे, तुमची कॅटेगरी कॅटेगरीनुसार तुम्हाला बघायचं. जर तुम्ही ओपन असाल तर ओपनचा कॉलम बघायचा, तुम्ही कॅटेगरीमध्ये असाल आपण तर तुम्ही कॅटेगरी आणि ओपन दोन्ही कॉलम बघायचे, दोन्हीमध्ये तुम्हाला मॅच बघायचं. फॉर एक्झाम्पल एखाद्या तुम्ही कॅटेगरीमध्ये कट ऑफ जास्त आहे तर ओपनमध्ये कमी आहे तर ओपनमध्ये तुम्हाला लागून जातं. आता इथे आपण आधी ओपनचा बघूया. आपला मुलगा काय होता, एकवीस हजार रँक बघा. ओपनला ही जी ब्रांच आहे केमिकल नावाची ती नऊ हजार चारशे लागतो, एकवीस हजारच्या मुलाला मिळेल का? ही त्यानंतर बघूया डायस्टफ. इथे डायस्टफ नावाची ब्रांच आहे, ती सतरा हजारला मिळाली, आपल्याला मिळेल का? नाही. नंतर ऑइल अँड ऑइलोकेमिकल सहा हजार नऊशे, नंतर पाच हजार आठशे. हां, तुम्हाला दिसत नसेल तर मी थोडंसं अजून थोडंसं झूम करून दाखवतो. ओके, ती पण नाही मिळणार ओपनच्या मुलाला. पण इथे बघा एकवीस हजार तीनशे. आता आपला जर चौऱ्याण्णव पर्सेंटवाला मुलगा असेल तर त्याला हे एकवीस हजारला इथे मॅच होताना दिसते. तुम्हाला दिसेल की फायबर अँड टेक्स्टाईल नावाची जी ब्रँच आहे ती तुम्हाला मिळते. हे असं ओपन तर ओपनमध्ये बघायचं, कॅटेगरीवाल्यांनी कॅटेगरी प्लस ओपनमध्ये बघायचं, जिथे कुठे मॅच होतंय ती ब्रांच तुम्हाला मिळते. हे झालं सीईटीचं. जेईचं खूप सोपं आहे. ज्या विद्यार्थ्यांना सीईटी सोबत जेई दिलेली आहे, जेईचे मार्क्स आहेत, डायरेक्टली जेईचं पर्सेंटेज इथे कॉलममध्ये मॅच करून बघू शकतात. हे जे आहे ते जेईचं पर्सेंटेज आहे. हा जो आहे हा सीईटीहून आलेला रँक आहे. रँक तुम्हाला आयडियली प्रोव्हिजनल मेरिट लिस्टमध्ये कळत असतो, जी मी प्रोसेस सांगितली त्यामध्ये, पण तुम्हाला आधीच तो प्रिडिक्ट करता येतो दोन वर्षाच्या अनालिसिसवरून. या प्रकारे तुम्ही ॲटोनॉमस कॉलेजचे कट ऑफ बघू शकतात, जे की महाराष्ट्रामध्ये आता ऑलमोस्ट नव्वदच्या जास्त जवळपास ॲटोनॉमस कॉलेजेस आहेत. आता सोबतच पुण्यातले कॉलेजेस आपल्याकडे काही आहेत किंवा पुणे किंवा मुंबईचे जे कॉलेजेस आहेत त्यांचे कट ऑफ नेमके कसे बघायचे, त्याच्यामध्ये एक मायनर चेंज तुम्हाला इथे दाखवत इथे दिसेल, तो पण मी तुम्हाला एक्सप्लेन करतो. आता बघा, हे पुण्यातलं एक गव्हर्नमेंट कॉलेज आहे. इथे बघा, गव्हर्नमेंट कॉलेज असेल तर काय ड्रॉबॅक असतो, गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये जास्त जेईवरनं सीटच नसतं, गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये जेईवरनं कोटा नसतो. म्हणून तुम्हाला इथे दिसेल की हे जे कॉलेज आहे government college of engineering I think Avsari आहे. ओके, हे जे कॉलेज आहे इथे तुम्हाला दिसेल की जेईचा कॉलम आपण ब्लँक ठेवलेला आहे का, तर तिथे जेईवरनं सीटच मिळत नाही, पण सीईटीवरनं सीट मिळतं. ओके, आता इथे आपण बघू शकतो झूम करून. ओके, इथे दोन प्रकारे तुम्हाला दिसेल, civil other, civil home. Okay, म्हणजे आपण एकच कॅटेगरीचे एकाच ब्रँचचे दोन दोन वेळेस कट ऑफ दिलेले आहेत. तर हे नेमकं काय आहे हे बघा, जर एखाद्या विद्यार्थ्याची बारावी पुणे युनिव्हर्सिटीमध्ये झाली असेल तर त्याने जे काही कॉलेज आहे त्याच्या होमचा कट ऑफ बघायचा. की आता हे, हे कॉलेज अवसारीचं कॉलेज पुण्यामध्ये आहे, पुणे युनिव्हर्सिटीच्या मुलांनी काय करायचं आहे, सिव्हिल होममध्ये कट ऑफ बघायचा आहे. ह्या कॉलममध्ये ह्या रोमध्ये तुम्ही तुमचे कट ऑफ बघायचे. जर लातूरचा मुलगा किंवा पुण्याच्या बाहेरचा मुलगा आहे, आपण पुणे युनिव्हर्सिटी सोडून बाहेर बारावी झालेली आहे तो विद्यार्थी आहे ज्याची होम युनिव्हर्सिटी पुणे नाही आहे, त्या विद्यार्थ्यांनी काय करायचं, ऑदरच्या कॉलममध्ये तुम्हाला कट ऑफ बघायचा आहे. म्हणजे बघा, तुम्ही पुण्याचे असाल, कोल्हापूरचे असाल, नागपूरचे असाल, जे काही असाल, आपण या पुस्तकामध्ये होम आणि ऑदर हे पुस्तक महाराष्ट्रातल्या सगळ्या मुलांसाठी उपयुक्त असणार आहे आणि जेईसाठी हे पुस्तक पूर्ण भारतातल्या मुलांसाठी उपयुक्त असणार आहे. जेईचे प्रोसेसवर वेगळ्या वेळ बनवणार आहे. सध्या आपण सीईटीवरनं बघतोय की या प्रकारे तुम्ही तुमचे कट ऑफ बघू शकतात. म्हणजे हे पुस्तक पुण्यातल्या मुलांना उपयुक्त आहे आणि महाराष्ट्रातल्या लातूरमधल्या सगळ्या मुलांना उपयुक्त आहे. कसं बघायचं, पुण्यातल्या असाल तर होम, पुण्यातलं कॉलेज असेल तर होममध्ये बघायचं आहे, आपण बाहेरचे असू तर सगळ्यांनी ऑदर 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 ऑदरमध्ये कट ऑफ चेक करायचं आहे. हे झालं गव्हर्नमेंट कॉलेज. अजून एक प्रायव्हेट कॉलेजचं पण आपण इथे एक्झाम्पल बघूया. इथे बघा, आता प्रायव्हेट कॉलेज आहे तर बघा तुम्हाला प्रायव्हेट कॉलेजमध्ये जेईचा कट ऑफ असतो तर जेईचा कट ऑफ दिलेला आहे. गव्हर्नमेंटचं कॉलेज असेल तर तो दिलेला नाही आहे. दिलेला नाही म्हणजे तिथे जेईवरनं सीट अलॉट होत नाही. जिथे कुठे जेईवरनं सीट अलॉट होतं तिथे आपण जेईचा कट ऑफ दिलेला आहे. बघा इथे काय, वसंतदादा पाटील बावधान कॉलेज आहे, सिव्हिलचा कट ऑफ होमसाठी ऑदरसाठी, होम कॉम्प्युटरचा कट ऑफ होमसाठी ऑदरसाठी. ओके, सगळे कट ऑफ आपण दिलेले.
मॅक्झिमम तिन्ही राऊंडमधनं जे काही कमीत कमी व्हॅल्यू आपल्याला सापडतं, म्हणजे तिन्ही राऊंडमधनं जे कमीत कमी कट ऑफ आहेत ते आपण इथे नोट केलेले आहेत. Ninety nine point nine nine percent cut off accurate आहे. Zero point one percent human error कुठे तर येऊ शकतो किंवा प्रिंटिंगमध्ये काही मिस्टेक होऊ शकते. पण खूप मेहनतीने आम्ही पुस्तक बनवलेलं आहे, ज्यामध्ये ह्या पुस्तकाचा वापर करून तुम्हाला अगदी प्रोसेस चालू व्हायच्या आधी मला काय कॉलेज मिळू शकतं, जेईचे मार्क्स आपल्याला आलेले आहेत, जेईवरनं काय मिळू शकतं, सी ई टीवरनं काय मिळू शकतं, हा सगळा अंदाज बांधायला कुठल्या कॉलेजमध्ये कुठली नेमकी ब्रांच मिळतीये, मग ती घ्यायची का नाही, का ते अजून काही बघायचं, ह्या सगळ्यासाठी जे मार्गदर्शन असणार आहे ते तुम्हाला पुस्तकातूनच मिळणार आहे. ओके, सोबतच काय पुस्तकामध्ये काही क्यू आर कोड दिलेले आहे, त्या क्यू आर कोडमध्ये ब्रांचेसबद्दलचे डिटेल माहिती दिलेली आहे की कुठल्या ब्रांचमध्ये काय सिलेबस आहे, काय स्कोप आहे, कुठल्या प्रकारचे जॉब्स असतात, कुठल्या म्हणजे ते भारतामध्ये आहेत का भारताच्या बाहेर देखील आहेत, ही सगळी माहिती आपण या पुस्तकामध्ये दिलेली आहे. हे पुस्तक तुमच्यासाठी उपयुक्त असणार आहे. सोबतच आता हा एक लास्ट इयरचा अनालिसिस आहे, यावर्षी पण आपण त्याच अनालिसिसला फॉलो करणार आहोत की जे काही मुलांना रँक येणार आहे, जे काही मुलांचे रँक येतील, ते रँक आल्यानंतर तुम्हाला जर पुण्यामध्ये टियर वनचं चांगलं कॉलेज पाहिजे असेल, टियर वन म्हणजे जे काही पुण्यामध्ये कॉलेज असेल त्यांना जर आपण तीन टियरमध्ये डिवाइड केलं, ओके, तर तुम्हाला जर तुमचा रँक पंधरा हजारपर्यंत असेल तर तुम्हाला टियर वनमध्ये कम्प्युटर मिळेल, I T मिळेल, ए I D S वीस मिळेल, टी एम डी सी मिळेल, इलेक्ट्रिकल. हा ॲक्च्युली अनालिसिस चोवीससाठी बनवलेला आहे, पण हाच पंचवीसला लागू होतो. तुम्ही हा टेबल नोट करू शकता, हा टेबल मी ग्रुपवरती पण टाकणार आहे, लवकरात लवकर मी टाकेलच तो. ओके, आता हे पुस्तकात जी काही माहिती दिली तर आता हे पुस्तक कसं ऑर्डर करायचं बघा. counseling तुम्ही जॉईन करू शकता. सगळ्यात पहिल्यांदा ऑनलाईन counseling जॉईन करतो, त्याची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. जर ऑफलाईन करायची, ऑनलाईन करायची, ऑफलाईन करायची असेल तर तुम्ही ऑफिसला येऊ शकतात किंवा एक फॉर्म भरून आम्हाला तो फॉर्म पाठवू शकता, त्याची पी डी एफ आम्हाला देऊ शकता. ऑनलाईन करायचं असेल एक गुगल फॉर्म दिलेला आहे, गुगल फॉर्म भरायचा आहे. पण counseling साठी जर जे महत्त्वाचं हे जे admisison process हँडबुक आहे त्याची किंमत आपण दोनशे पन्नास रुपये ठेवलेली आहे, ते आपल्याला कसं ऑर्डर करायचं आहे ते तुम्ही या नंबरला एक पेमेंट करू शकतात आपला दोनशे पन्नास रुपये फक्त. जर counseling लावली असेल तर पेमेंट करणं गरजेचं नाही, हे पुस्तक आम्ही तुम्हाला फिजिकल किंवा पी डी एफ स्वरूपात देऊ. पण ज्यांनी counseling लावली नाही आहे, ज्यांना फक्त मार्गदर्शन हवं आहे, महाराष्ट्रातले सगळे मुलं ते पुस्तक तुमच्यासाठी खूप फायद्याचं असणार आहे. महाराष्ट्रात ते पुस्तक तुम्हाला कुठंच सापडणार नाही. ओके, तर हे पुस्तक तुम्ही या नंबरला पेमेंट करून ऑर्डर करू शकता. पेमेंट केल्यानंतर काय करायचं, तुम्हाला हा जो नंबर दिलेला आहे eight nine eight three four eight zero two zero, याला माझं नाव येतं Yogeshwar Gutte. त्याला पेमेंट केल्यानंतर तुम्हाला तो पेमेंटचा स्क्रीनशॉट त्याच नंबरला व्हॉट्सअप करायचा आहे. लागलीच तुम्हाला त्याची पी डी एफ पाठवण्यात येईल. फिजिकल कॉपी तुम्हाला ऑफिसला येऊन प्रत्यक्ष घ्यावं लागेल किंवा पुण्यामध्ये काही लोकेशन्सला आम्ही ती ठेवलेली आहे, त्या लोकेशनचे पत्ते तुम्ही या नंबरला करून विचारा, आम्ही त्या लोकेशन तुम्हाला देऊ, ते तुम्हाला फिजिकल कॉपी मिळेल. पण पी डी एफच कॉपी तुम्ही घ्या.
त्यानंतर दुसरा रिसोर्स जे आपण सांगितलं होतं की आपले व्हॉट्सअप ग्रुप आणि टेलिग्राम चॅनल, ओके, तर त्याची लिंक मी इथे पब्लिश इथे तुम्हाला शो करतोय. आपला व्हॉट्सअप ग्रुप जो आहे तो तुम्हाला जॉईन करायचा असेल तुम्ही या लिंकवर जॉईन करू शकता. सोबतच आता बघा व्हॉट्सअपवरती नवीन अपडेट असतात, जुने अपडेट तुम्हाला पाहिजे असतील, मागचे अपडेट आपल्याला पाहिजे असतील तर तुम्ही इथे टेलिग्राम चॅनल देखील जॉईन करू शकता. हे व्हिडिओ मी फ्रीज करतोय बराच वेळ, तुम्हाला ज्या विद्यार्थ्यांनी या, या पेजचा स्क्रीनशॉट घेऊन तुम्ही व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल आपला जॉईन करू शकता. याच्या लिंक या व्हिडिओ डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील असतात व्हॉट्सअप ग्रुपच्या आणि टेलिग्राम ग्रुपच्या. मी सगळ्यांना म्हणेन दोन्ही ग्रुप तुम्ही जॉईन करून ठेवा, जेणेकरून व्हॉट्सअपला एखादी अपडेट बघण्यात मिस झाली टेलिग्रामवरती आपण ते बघू शकतो. जुने अपडेट तुम्ही टेलिग्रामवरती बघू शकता. आणि सोबतच counseling संदर्भात जर तुम्हाला आमच्याशी कनेक्ट करायचं असेल तर ते कशा प्रकारे करायचे, ते आमचे दोन नंबर दिलेले आहेत. त्या दोन नंबरवरती तुम्ही कधीही कॉल किंवा मेसेज करून आमच्यासोबत कनेक्ट करू शकता आणि ॲडमिशन प्रोसेससाठी आमची मदत घेऊ शकता. ओके, ॲडमिशन प्रोसेसमध्ये रजिस्ट्रेशनपासून सगळं काही आम्ही करतो. आता त्याबद्दल देखील पण डिटेल माहिती मला तुम्हाला द्यायची आहे की counseling नेमकी कशी असणार आहे, counseling मध्ये काय काय टप्पे असणार आहेत, हे देखील मला तुम्हाला सगळ्यांना सांगायचं आहे. ते आपण बघूया आपण कशा प्रकारे बघू शकतो ते. इथे मी तुम्हाला आम्हाला आपली तुम्हाला वेबसाईट दाखवायची आहे, B I T dot L Y slash vision career. तुम्हाला ॲड्रेस टाकायचा आहे B I T dot L Y slash vision career आणि तुम्हाला इथे एंटर तुम्ही करू शकतात. तुम्हाला आपल्या वेबसाईटवरती तुम्ही रिडायरेक्ट होतात. ओके, ही आपली counseling ची वेबसाईट आहे. इथे जी काही तुम्हाला counseling घ्यायची आहे त्या त्या counseling मध्ये तुम्ही जाऊ शकता. सध्या आपण engineering counseling मध्ये जाऊयात. engineering ला आपण क्लिक करूयात. इथे बघा आपली counseling नेमकी काय आहे, कशा प्रकारची असते, त्याच्यामध्ये काय माहिती आहे, ही थरो माहिती, ही डिटेल माहिती जी आहे आपण या वेबसाईटवर दिलेली आहे. ही वेबसाईट खूप इझिली ओपन होते. B I T dot L Y slash vision career टाकायचं आहे आणि तुम्हाला ही वेबसाईट येते. ह्या वेबसाईटवर सगळी माहिती, आवश्यक कागदपत्र काय असणार आहे, ग्रुपची लिंक, टेलिग्राम चॅनल, यूट्यूबची लिंक, ऑनलाईन फॉर्म करायचं भरायचा असेल तर कसा, ऑफलाईन फॉर्म भरायचा असेल म्हणजे ज्यांना ऑनलाईन गुगल फॉर्म भरता येत नाही आहे त्यांनी पी डी एफ फॉर्म कसा भरायचा आणि तो आमच्यापर्यंत कसा पोहोचवायचा ती माहिती. ओके, त्यानंतर आपलं हँडबुक जे आहे ते कसं ऑर्डर करायचं, ते ऑर्डर करायचं तर मी तुम्हाला खूप सिम्पल करून सांगितलेलं आहे, पण तरी देखील तुम्ही गुगल फॉर्म भरून ते ऑर्डर करू शकतात. लास्ट इयरचे कट ऑफ, लास्ट म्हणजे अगदी दोन हजार तेरापासूनचे सगळे कट ऑफ तुम्हाला पाहिजे असतील गव्हर्नमेंटचे ते कट ऑफ, इन्स्टिट्यूट लेवल आणि स्पॉट राऊंडबद्दल ज्या अपडेट असतात, ज्या कॅप राऊंड नंतर जो स्पॉट राऊंड असतो त्याबद्दलच्या अपडेट तुम्हाला तिथे मिळतील. सोबतच आता इथे बघा पूर्ण counseling चे जे व्हिडिओ आहेत ते पूर्ण व्हिडिओ आपण इथे ठेवलेले आहेत. सर्व विद्यार्थ्यांनी पालकांना विनंती आहे, प्लीज तुमचे दिवसातले चार तास तुम्ही एक दिवस काढा फक्त, पूर्ण counseling तुम्हाला समजून जाईल. counseling काय असते, कशी असते, टप्प्याटप्प्याने सगळे एक्सप्लेन केलेले आहे. त्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा आपला यूट्यूबच्या प्लेलिस्ट आहे. आता बघा हे सगळे दोन हजार चोवीसचे व्हिडिओ आहेत जे मी पंचवीसमध्ये पालकांना पाहायला सांगतोय. तुम्ही हे व्हिडिओ कधीही बघू शकतात, हे व्हिडिओ कधीही तुम्हाला तुमच्यासाठी फायद्याचे असणार आहेत. यामध्ये बघा आवश्यक कागदपत्र, प्रोसेस कशी असणार, निकालानंतर पुढे काय, आता मी जो व्हिडिओ बनवलाय निकालानंतर पुढे काय, कुठे कोणतं आणि कसं कॉलेज आणि कुठली ब्रँच भेटू शकते, आपण आपली ब्रँच कशी निवडावी, कॉलेज आणि ब्रँच ह्याच्यामध्ये काय निवडावं, ह्याच्यासाठीचे दोन मार्गदर्शन व्हिडिओ, या वर्षीची प्रोसेस कशी असणार आहे, म्हणजे आता मी जे सांगितलं ते लास्ट इयरच्या अंदाजावर मी तुम्हाला सांगितलं की प्रोसेस कशी असणार आहे, पण नेमकी या वर्षीची प्रोसेस कशी असणार आहे, आपण आपली प्रेफरन्स लिस्ट म्हणजे कॉलेजची प्रेफरन्स लिस्ट कशी बनवायची, कमी पर्सेंटाईलवर चांगली कॉलेज कसे मिळू शकतात, मॅनेजमेंट कोटाने कसं ॲडमिशन घ्यायचे, कॅपचा फॉर्म भरताना काय काळजी घ्यायची आहे, engineering चे कॅप रजिस्ट्रेशनचा फॉर्म कसा भरायचा आहे, फॉर्म चेक कसा करायचा आहे, कुठली चूक होऊ द्यायची नाही आहे, नॉन झिरो मार्क्सवर सी ओ पी कसं मिळू शकतं, आता रजिस्ट्रेशन नंतर पुढे ग्रीव्हन्स कसे द्यायचे की ऑब्जेक्शन कसे रेज करायचे, ओरिजिनल मेरिट लिस्ट येते तेव्हा आपण कसा आपला रँक बघायचा, त्यातून काय माहिती मिळते, त्यातून कसं पुढे जायचं, कट ऑफ कसे पाहायचे, एस एम एलमध्ये जर काही ग्रीव्हन्स असेल तर तो एस एम एलमधला ग्रीव्हन्स कसा दूर करायचा, फायनल प्रेफरन्स लिस्ट, आता आपण एक टेंटेटिव्ह यादी बनवली पण फायनल यादी कशी बनवायची, ती परत कशी चेक करायची, ऑप्शन फॉर्म कसा भरायचा, त्यानंतर पुढे जायचं, त्यानंतर कॅप राऊंड वन नंतर जेव्हा अलॉटमेंट होते तेव्हा पुढे कसं जायचं, कॅप राऊंड वनचा निकाल कसा बघायचा, निकालानंतर सेल्फ व्हेरिफिकेशन आणि सीट ॲक्सेप्टन्स कसं करायचं, डिटेल व्हिडिओ दिलेला आहे, एकदम छान माहिती दिलेली आहे विद्यार्थ्यांना, तुम्हाला नक्की ही माहिती खूप आवडेल आणि खूप फायद्याची देखील ठरणार आहे. सोबतच राऊंड टूची लिस्ट कशी बनवायची, त्यात कुठल्या मिस्टेक आपण करतात, राऊंड टू नंतर पुढे काय असतं, कॉलेजला ॲडमिशन घ्यायला जाताना कुठल्या कुठले ॲडमिशन घेऊन जायचे असतात, टू नंतर सीट ॲक्सेप्टन्स बेटरमेंट कसं करायचे, कॅप थ्रीची तयारी कशी करायची, जर फोर्थ असेल तर फोर्थची कशी तयारी करायची, सगळी माहिती, स्पॉट राऊंडबद्दलची माहिती, जर तुम्हाला नो बेट प्रोसेसमध्ये ज्या काही महत्त्वाचे अपडेट असतात त्या सगळ्या अपडेटची डिटेल माहिती तुम्हाला ह्या वेब वेब पेजवरती मिळणार आहे. Bitly B I T dot L Y slash vision career इथे engineering मध्ये जाऊन तुम्ही सगळी माहिती बघू शकता. counseling अत्यंत सोपी आपण करून ठेवलेली आहे. ज्यांना एवढी माहिती मिळाली, मला वाटतं महाराष्ट्रातले नव्वद टक्के विद्यार्थी ही माहिती जर तुम्हाला भेटली तर ते स्वतः counseling करू शकतील, घरी बसून counseling करू शकतील. तरी देखील जर तुम्हाला काही मदत लागली तर तुम्ही आमची counseling घेऊ शकता किंवा कुठल्याही एक्सपर्ट counseling ची काउन्सिल एक्सपर्ट एक्सपर्ट काउन्सिलरकडनं तुम्ही counseling करून घेऊ शकतात. पण ही माहिती जर तुम्ही घेतली तर मी म्हणेन की नव्वद टक्के, नव्वद नाही नव्याण्णव टक्के तुम्हाला प्रोसेस सुरळीत झालेली असेल, तुम्हाला सगळ्या गोष्टी कळलेल्या असतील आणि तुम्हाला ॲडमिशन प्रोसेसमध्ये काहीही प्रॉब्लेम येणार नाही. ही माहिती जनरली कोणी म्हणजे मोफत टाकत नाही, पण महाराष्ट्रातल्या सगळ्या विद्यार्थ्यांना counseling नेमकी काय असते तसं डिटेल एक्सप्लेन करण्यासाठी सगळे तीस ते पस्तीस व्हिडिओ आपण बनवलेले आहेत. लास्ट इयरचे जरी असले तर हे व्हिडिओ यावर्षी देखील कामाला येतात. यात इयर वाईज काहीच नाही आहे, प्रक्रियेबद्दल हे व्हिडिओ आहेत. प्रक्रिया समजण्यासाठी सगळ्यांना विनंती आहे त्यांनी हे जे मी आतापर्यंत या व्हिडिओमध्ये सांगितलं आणि सोबत हे व्हिडिओ बघायला सांगितले, हा व्हिडिओ आणि हे सगळे व्हिडिओ वेळ भेटेल तसं बघा, जेणेकरून तुम्हाला प्रोसेसमध्ये सगळी गोष्टी कळतील आणि प्रोसेसमध्ये काहीही चुका होणार नाही. ही झाली निकालानंतर engineering ॲडमिशनची प्रोसेस कशी असणार आणि आपण त्यामध्ये काय करायचं, काय माहिती घ्यायची आहे याबद्दलची माहिती. engineering ॲडमिशन engineering च्या ॲडमिशन प्रोसेसच्या अशाच माहितीपूर्ण अपडेटसाठी वेळोवेळी पाहत राहा Vision Career Counseling आणि हा व्हिडिओ प्लीज जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी पालकांपर्यंत आपण शेअर करावी विनंती. धन्यवाद.